नमस्कार. सण हर्षाचे या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत ते पौष पौर्णिमा अर्थात शाकंभरी पौर्णिमेबद्दल. शाकंभरी पौर्णिमा, शाकंभरी हा आदिशक्तीचा एक अवतार आणि हा अवतार पौष महिन्यातल्या पौर्णिमेला झाला म्हणून हा दिवस शाकंभरी देवीचा जयंती दिन म्हणून साजरा केला जातो. तिच्या जन्माची एक कथा आहे, ती म्हणजे एकदा पृथ्वीवरती शंभर वर्ष पाऊसच पडला नव्हता आणि त्यामुळे सर्वत्र दुष्काळ निर्माण झाला. पृथ्वीवरती खाण्यासाठी काहीही दाणा शिल्लक राहिला नाही. त्याच्यामुळे सगळे जन ऋषी हे सगळे त्रासले आणि ऋषींनी आदिशक्तीचं आवाहन केलं, तिची स्तुती करायला सुरुवात केली, तिची आळवणी केली आणि मग ती देवी अयोनिज रूप घेऊन प्रकट झाली. तिला शंभर डोळे होते आणि ह्या शंभर डोळ्यांनी तिने ते दैन्य, ते दुःख बघितलं आणि ते दुःख बघून देवीच्या शंभर डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. ह्या अश्रुधारांमुळे पृथ्वीवरती पाणी उपलब्ध झालं आणि देवीचं हे विराट रूप शताक्षी या नावाने प्रसिद्ध झालं. या रूपामध्ये देवीने आपल्या अंगप्रत्यंगामधून विविध औषधी, शाक म्हणजे भाज्या उत्पन्न केल्या आणि संपूर्ण जीवांचं भरणपोषण त्यातून तिने केलं, सगळ्यांचे प्राण वाचवले. म्हणूनच देवीचं नाव पडलं शाकंभरी किंवा शाकांभरी. याच अवतारामध्ये देवीनी दुर्गम नावाच्या राक्षसाचा, असुराचा संहार केला आणि म्हणून ती झाली दुर्गा. एक लक्षात घ्या, या कथा आपल्याला कसं शिकवत असतात बघा. आता इथे काय सांगितलंय, दुर्गम हा राक्षस होता. सगळीकडे काय होतं तर दुर्गमता होती, म्हणून तो असुर दुर्गम. आणि मग त्यामुळे काय झालं तर जीवन कठीण झालं होतं, खायला अन्न नव्हतं. आणि मग सगळ्यांनी काय केलं तर त्या आदिशक्तीची आळवणी केली, प्रार्थना केली. मग देवीने अवतार घेतला. हां, आता देवीने अवतार घेतला आणि काय तर ह्या सगळ्यांचं दुःख दैन्य बघून तिच्या डोळ्यातून अश्रुधारा आल्या. म्हणजे ती आदिशक्ती ही माता म्हणतो ना आपण, त्या मातेला तिच्या लेकरांचं दुःख कसं बघवेल. आणि मग त्या डोळ्यातनं धारा ज्या आल्या म्हणजे काय तर ही धरणी माता, हिला पान्हा फुटला आणि मग त्या सरिता उत्पन्न झाल्या, ज्या की कथेत सांगितलंय तिच्या अश्रुधारा, त्या नद्या उत्पन्न झाल्या आणि त्यातून काय निर्माण झालं तर तिच्या अंग प्रत्यंगातून भाज्या आणि औषधी वनस्पती उत्पन्न झाल्या. म्हणजेच त्या धरेतून त्या सगळ्या वनस्पतींचा जन्म झाला आणि त्यातून काय झालं, आपलं भरणपोषण झालं. आणि मग काय करा तर त्या आदिशक्तीची उपासना करा, कृतज्ञता व्यक्त करा, तिची पूजा करा.
आणि मग ती देवी शाकंभरी या नावाने प्रसिद्ध झाली. आणि मग ह्या देवीची पूजा आपण या दिवशी करतो. सगळ्या भाज्यांनी फळांनी तिला सजवतो. म्हणजेच काय, तर त्या निसर्गापती प्रती, त्या सगळ्यांच्याच प्रती कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचं पूजन करतो, कारण त्यामुळेच आपलं जीवन आहे, आपल्याला आरोग्य मिळतंय आणि आपल्याला आनंद मिळतोय. शाकंभरी देवीलाच बनशंकरी म्हणजे वनातली पार्वती असंही म्हटलं जातं. आता देवी पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी घोर तपस्या केली होती, आपल्याला माहिती आहे, वनामध्ये जाऊन, आणि तिने अन्न पाण्याचा त्याग केला होता. ती केवळ झाडाची पानं खाऊन हे तप आचरत होती आणि म्हणूनच तिलाच शाकंभरी असंही म्हटलं जातं. आता कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या अनेक जणांचं हे कुलदैवत आहे, बनशंकरी किंवा शाकंभरी देवी ही त्यांची कुलदेवता आहे. या बनशंकरीचं मंदिर हे विजापुरातल्या बदामी इथे आहे आणि वर्षभर तिथे दर शुक्रवारी तिची पालखी निघते. शाकंभरीच्या ह्या नवरात्रामध्ये तिला खूप तिथे खूप मोठा रथोत्सव हा साजरा केला जातो. सगळीकडे देवीच्या नवरात्राचा उत्सव हा पौष शुद्ध सप्तमी किंवा अष्टमीपासून तो पौर्णिमेपर्यंत सर्वत्र देवीच्या मंदिरामध्ये साजरा होतो. ज्यांची कुलदेवता आहे त्यांच्याकडे देखील हा नवरात्रोत्सव हा घरी साजरा केला जातो. शाकंभरीच्या या नवरात्रात साठ भाज्या आणि साठ कोशिंबिरी करून देवीला नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक महिन्यामध्ये जसा विविध पक्वान्नांचा अन्नकोट उत्सव असतो, तसाच ह्या पौष महिन्यातल्या नवरात्रामध्ये भाज्या, फळं याचा एक अन्नकोटच आपण म्हणू शकतो. देवीला निरनिराळ्या भाज्यांनी, फळांनी सजवलं जातं, त्याचे हार घातले जातात, तिच्या तिची भव्य पूजा बांधली जाते. आणि ऋतुमानानुसार जर आपण बघू तर पौष महिन्या महिन्यामध्ये फळं आणि भाज्या ह्याचं वैविध्य आणि विपुलता आपल्याला दिसून येते. सगळी ही समृद्धी जिच्या कृपेने आपल्याला प्राप्त झाली, आधी आपण तिला ते प्रदान करतो, त्या प्रकृतीविषयी कृतज्ञता व्यक्त करतो आणि मग त्याचं आपण सेवन करतो. शाकंभरीचं पूजन हे असंच केलं जातं. शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळं, फुलं, हिरव्या भाज्या असं दान करण्याचं देखील महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. पौष महिन्याच्या अष्टमीला सकाळी उठून स्नान करून आधी गणपतीची आराधना केली जाते. त्यानंतर माता शाकंभरीचं ध्यान हे केलं जातं. लाकडी पाटावरती लाल वस्त्र अंथरून मग त्याच्यावरती देवीची मूर्ती किंवा तस्वीर ठेवली जाते. फळं, फुलं, हंगामी ज्या काही भाज्या आहेत ह्या सगळ्या पूजेमध्ये मांडल्या जातात. चहूकडून देवीला भाज्यांनी आणि फळांनी सजवलं जातं. मग गंगाजल शिंपडून देवीची यथासांग पूजा केली जाते. तिला खीरपुरी, मिठाई, मेवा अशा नैवेद्य दाखवला जातो. तसंच फळं, वनस्पती ज्या भाज्या ठेवलेल्या असतात त्याचा देखील नैवेद्य तिला दाखवला जातो. त्यानंतर आरती केली जाते.
आणि समापनेनंतर हे सगळे अन्नपदार्थ प्रसाद म्हणून सेवन केले जातात, तर फळं, भाज्या ह्या गरजूंना दान दिल्या जातात. खरं तर समाजात जोपर्यंत दैन्य आहे तोपर्यंत दाताही निर्माण व्हायला हवा, हेच आपली संस्कृती शिकवते. या निसर्गाशी आपला बंध निर्माण व्हावा, आपण ह्या निसर्गाला जाणून घ्यावं आणि मग त्यानंतर ह्या शरीररूपी निसर्गालाही जाणावं, असंच काहीसं आपले सणवार शिकवतात. आपल्या पूर्वीच्या लोकांना जर बघितलं तर शरीराची जाण होती जी आपल्याला नाही आहे, कारण त्यांना निसर्गाची जाण होती जी आपल्याला नाही आहे. निसर्ग, मानव आणि समाज ह्या सगळ्यामध्ये एक अतिशय चांगलं नातं निर्माण व्हावं यासाठीच आपल्या पूर्वजांनी या सगळ्या सणवारांची योजना केली. निरामयच्या माध्यमातून जेव्हा आम्ही ऊर्जेचा अभ्यास सुरू केला त्यावेळेला ह्या सगळ्याचे अर्थ आम्हाला समजायला लागले. मनुष्य जन्म हा सर्वश्रेष्ठ जन्म आहे. प्रत्येक नवजात शिशु हा खरं तर परमेश्वर असतो आणि मग त्यावर निरनिराळे संस्कार करून जसे विचार, आचार, संस्कार होत जातात तसा तो देव माणूस बनत जातो. माणसातला तो ईश्वर हळूहळू त्याच्यावरती अनेक आवरणं चढत जातात. खरं तर आपले सणवार हीच आवरणं उतरवत असतात आणि आपल्यातलं ते देवत्व आपल्यालाच मिळवून देत असतात. निरामयमध्ये स्वयंपूर्ण उपचारही हेच करतात. तुमच्या मनामध्ये जे जे विचार तुम्ही करता, ती जी जी साठवणूक तुम्ही करता त्यातूनच तर आरोग्य किंवा अनारोग्य हे निर्माण होत असतं. सणहर्षाचे ही मालिका सुरू करण्याचं कारणच हे होतं की आम्हाला जे समजलं, हा जो ऊर्जेचा खेळ चाललेला आहे, ह्या ऊर्जेच्या सागरामध्ये आपण वावरतोय, ती ऊर्जा सेवन करतोय, तीच साठवतोय. पण मग मनातली नकारात्मकता काय करते तर ती त्याला बाहेर ढकलते आणि आपल्या आभामंडलामध्ये स्वतः स्थान निर्माण करते. कारण आपण सतत तिचा विचार करतोय. आपले सततचे विचार हे चिंता, ताण, काळजी असे असल्यामुळे सतत ही नकारात्मकता आपण निर्माण करत असतो. स्वयंपूर्ण उपचारांच्या माध्यमातून प्रत्येकाच्या आभामंडलातली ही नकारात्मकताच काढण्याचं काम केलं जातं आणि जेव्हा ही नकारात्मकता कमी होत जाते, अतिशय उत्तम अनुभव त्यांना त्यांच्या आरोग्यामध्ये यायला लागतात. खरं तर आपले सण, व्रत याचं जरी आचरण आपण यथायोग्य केलं तरीही आपल्याला आरोग्य मिळणार आहे, कारण आपलं शरीर हे त्या निसर्गाचाच एक भाग आहे. जसे बदल निसर्गात होतात तसेच शरीरात होतात. तुमचं मन खरं तर तुमची परीक्षा घेण्यासाठी परमेश्वराने तुम्हाला मन दिलंय. तुमच्या मनामुळेच तुम्ही ह्या मायाजालामध्ये अडकत जाता आणि त्यातून निर्माण होतात ती दुःख, रोग. सण आणि व्रत याचा अर्थ समजून घेऊन जर आपण त्याचं आचरण केलं तर आपल्याला खचितच आरोग्य मिळू शकतं. तर मग आपण सगळे मिळून हा प्रयत्न करूया आणि आरोग्य संपन्न बनूया.
शाकंभरी पौर्णिमेच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. नवीन विषयासह नवीन भागात पुन्हा भेटू. आज इथेच थांबते. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.